हा कॅज्युअल वेअर शर्ट्स आहे, चांगल्या क्वालिटीचं कॉटन्स वापरलेलं आहे. हा एक हजार एकोणनव्वद एम आर पी, आपला मिल रेट असतो आठशे ऐंशी रुपये. हा बाय वन गेट वनमध्ये जातो आणि याच्यावर पण सेवन्टी पर्सेंट ॲप्लिकेबल झालेलं आहे. हा शर्ट झाला तुम्हाला टू सिक्स्टी फोर रुपीजमध्ये जाणार फक्त, आणि टू सिक्स्टी फोर म्हणजे ही ऑफर तुम्हाला महाराष्ट्रात पण कुठल्याच स्टोअरमध्ये भेटणार नाही.
टू
ऑफर दिलेली आहे, त्याच्यात हा पीस जाईल तुम्हाला चारशे वीस रुपयात फक्त.
बापरे, एवढा फक्त चारशे वीस रुपयाला एवढी सुंदर जीन्स मिळणार आहे.
याची क्वालिटी पहा, कशा टाईपची क्वालिटी आहे एकदम.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सो आज पुन्हा एकदा मी तुमच्या आवडीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो आज मी आलेली आहे मूळचंद मिलला, सिंहगड रोडच्या मूळचंद मिलला आज मी आलेली आहे आणि यांच्याकडे मान्सून स्पेशल काय काय ऑफर्स आहेत ते मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सो आतमध्ये जाऊन मी तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवेलच. चला तर मग, thank you.
Namaste, मूळचंद मिल सिंहगड स्टोअरमधून मी तुम्हाला काही ऑफरचे सजेस्ट करणार आहे. आमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या मान्सून ऑफर असतात त्या ऑफर मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्याकडं सुरुव सुरुवात होती आपली फॉर्मल शर्ट्सपासून. फॉर्मल शर्ट्स आमच्याकडं तीनशे ते सव्वा तीनशेपासून स्टार्ट असतं. त्याच्यावर पण बाय वन गेट वन अशा टाईपच्या आकर्षक ऑफर असतात. त्या खास आमच्या रेग्युलर कस्टमर आहे, आमच्या मूळचंद मिलचे एवढ्या वर्षापासूनचे जे कस्टमर आहेत त्यांच्यासाठी असतात. ती खूप एक आकर्षक ऑफर चालू झालेली आहे. त्याचबरोबर आमच्या काही ऑफर्स आहे बाय वन गेट वन. त्याचबरोबर तुम्ही शर्ट्स, पॅन्ट्स असं पण घेऊ शकता. या शर्ट्सवर तुम्ही ती पॅन्ट्स पण बाय वन गेट वनमध्ये पण तुम्हाला ॲप्लिकेबल राहणार आहे. आणि तसंच आपल्याकडं अप टू सेवन्टी पर्सेंट अशा टाईपची एक एकदम सुंदर अशी ऑफर कस्टमरसाठी लॉन्च झालेली आहे. त्याच्यात तुम्हाला casual shirt, jeans, T shirts अशा टाईपचे खूप सारी व्हरायटी भेटेल आणि सर्व डिझायनर पीस पण त्याच्यात आलेले आहे. कुर्ता वगैरे या पण पॅटर्न्स त्याच्यात आलेले आहे. त्यामुळं आपल्याला या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्ही डेनिममध्ये विचार करणार तर डेनिममध्ये तीनशे सव्वा तीनशे रुपयाला पण चांगल्या क्वालिटीचे जीन्स, चांगल्या क्वालिटीचे फॉर्मल पॅन्ट्स आमच्याकडे अवेलेबल आहेत.
आता आपण कलेक्शनकडे वळूया थोडंसं. सो ऑफर्स आणि कलेक्शन ते सगळं तुम्ही सांगा सर, काय काय व्हरायटी आहे आपल्याकडे. सो दाखवा पण आणि सांगा.
हां, आमच्याकडं आता शर्ट्स आहे. हा फॉर्मल शर्ट आहे, हा चांगल्या क्वालिटीचा यूज केलेला आहे, मटेरियल कॉटन आहे आणि साधारण हे तीन चार वर्ष तुम्ही रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. या टाईपची क्वालिटी आहे आणि ऑफिशियल कस्टमर आमच्याकडं आवर्जून हे कलेक्शन्स घ्यायला येत असतात.
ओके, सो हे ऑफिशियल शर्ट्समध्ये त्यांच्याकडे बरंच असं व्हरायटी आहे. सो हे हजार नव्वद याची एम आर पी आहे, बट ते तुम्हाला फक्त सहाशे पन्नास रुपयाला हे शर्ट्स बसणार आहे.
त्याच्यात पण buy one get one madam, सहाशे पन्नास म्हणजे एक शर्ट तुम्हाला तीनशे पंचवीस रुपयाला पण पडतोय.
ओके, एवढं मोठा डिस्काउंट आहे. सो कॅज फॉर्मल वेअरमध्ये, कॅज्युअल वेअरमध्ये
आता हा हा कॅज्युअल वेअरची ऑफर सांगतो. हा कॅज्युअल वेअर शर्ट्स आहे, चांगल्या क्वालिटीचं कॉटन्स वापरलेलं आहे. हा एक हजार एकोणनव्वद एम आर पी, आपला मिल रेट असतो आठशे ऐंशी रुपये. हा बाय वन गेट वनमध्ये जातो आणि याच्यावर पण सेवन्टी पर्सेंट ॲप्लिकेबल झालेलं आहे.
हा शर्ट झाला तुम्हाला टू सिक्स्टी फोर रुपीजमध्ये जाणार फक्त.
टू
आणि टू सिक्स्टी फोर म्हणजे ही ऑफर तुम्हाला महाराष्ट्रात पण कुठल्याच स्टोअरमध्ये भेटणार नाही.
बापरे, एवढा छान शर्ट फक्त टू सिक्स्टी फोर रुपीजला.
याची क्वालिटी पण चेक करा मॅडम.
आणि क्वालिटी पण बघाल तर खूप चांगली अशी क्वालिटी आहे याची. ह्याचा फॅब्रिक कुठला येतोय सर?
हे कॉटन आहे मॅडम, कॉटन आहे.
कॉटनमध्ये येतोय.
कॉटनचं पर्सेंटेज जास्त वापरतो आम्ही. आमच्या कस्टमरला एक कम्फर्टेबल यूज करण्यासाठी हे आम्ही फॅब्रिक वापरतोय.
सो ह्याची पण प्राइस तेवढ्याच रेंजमध्ये येते का?
हो हो मॅडम, हे साधारण त्याच रेंजमध्ये जाते. ही पण तीनशे सव्वा तीनशे रुपयाला तुम्हाला आमच्याकडे चांगल्या क्वालिटीचं शर्ट्स भेटणार आहे.
ओके. आणि व्हरायटी कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत आपल्याकडे.
कलर्स ऑप्शन पण भरपूर आहे, हवे ते कलर्स ऑप्शन भेटणार तुम्हाला. ह-, हवे ते एज ग्रुपसाठी पण आमच्याकडे चांगली व्हरायटी आहे.
Okay, lovely. So खूप छान छान व्हरायटी आहे. आणि अजून काय आपल्याकडे कलेक्शन आहे शर्ट्सच्या व्यतिरिक्त?
आपण फॉर्मल शर्ट्स पाहिला, कॅज्युअल शर्ट्स पाहिला, आता आपण जीन्सकडे वळूया.
ओके,
जीन्समध्ये पण बाय वन गेट वन अशा टाईपचे आमच्याकडे ऑफर्स आहे. जीन्समध्ये पण चांगल्या मटेरियलच्या जीन्स असतात आमच्याकडे, पूर्ण स्ट्रेचेबल जीन्स असते आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे.
स्ट्रेचेबल आहे,
आता मॅडम ही आहे आपली अप टू सेवन्टी पर्सेंट ऑफरमध्ये ही जीन्स येते.
अप टू सेवन्टी पर्सेंटमध्ये,
आता याचं मी तुम्हाला मेन्शन करतो की चौदाशे रुपयाची पॅन्ट्स आहे, आपला मिल रेटमध्ये ती जाते सातशे रुपयाला, Fifty percent.
fifty percent off.
आणि त्याच्यावर पण आम्ही आमच्या कस्टमरसाठी एक ऑफर दिलेली आहे, त्याच्यात हा पीस जाईल तुम्हाला चारशे वीस रुपयात फक्त.
फक्त चारशे वीस रुपयाला एवढी सुंदर जीन्स मिळणार आहे.
याची क्वालिटी पहा कशा टाईपची क्वालिटी आहे, एकदम Superior quality वापरल्या गेलेली आहे.
Wow,
मटेरियल वगैरे चेक करू शकता आपण.
lovely lovely collection. So हे पण जीन्समध्ये अजून डेनिममधल्या व्हरायटी आहे.
या टाईपचं व्हरायटी आहे.
कलर ऑप्शन्स पण जर तुम्ही बघाल तर भरपूर कलर ऑप्शन्स आहेत.
कलर्स ऑप्शन पण खूप सुंदर सुंदर आलेले कलर्स ऑप्शन.
आणि सायझेस कितीपासून कितीपर्यंत आहेत सर आपल्याकडे?
साईज आमच्याकडं थर्टी एट पासून भेटेल तुम्हाला फोर्टी टू साईज पर्यंत, यानी की बिगेस्ट साईज मध्ये पण आमच्याकडं चांगलं कलेक्शन असतं.
अच्छा, कलर कॉम्बिनेशन पण बघाल तर खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन्स यांच्याकडे अवेलेबल आहे.
आता मी दाखवतोय फॉर्मल पॅन्ट्स.
वाव,
फॉर्मल पॅन्ट्स भेटणार आहे आमच्याकडं, अरमानी पण भेटणार आहे. याच्यामध्ये पण ऑफर आहे आपल्याकडे. याच्यामध्ये बाय वन गेट वन पण ऑफर आहे, खूप अट्रॅक्टिव्ह ऑफर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या ज्या पॅन्टच्या ज्या फिटिंग आहे खूप चांगल्या असतात, कारण की आमचे कस्टमर लांबून प्रवास करून खास पॅन्ट शर्टसाठी आमच्याकडे येतात, कारण की जी फिटिंग आहे खूप चांगली आहे, चांगल्या ब्रँडच्या पॅन्ट्स असतात आमच्याकडं. आणि याचं फॅब्रिक वगैरे चेक करा मॅडम.
फॅब्रिक पण तुम्ही बघाल तर खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. आणि याची एम आर पी आपल्याला कितीपर्यंत बसते सर ही?
ही आपला मिल रेट जातो सेवन हंड्रेड रुपीज, म्हणजे आपला बाय वन गेट वन म्हणजे ही आपल्याला थ्री फिफ्टी रुपीजमध्ये जाते फक्त, three fifty रुपीजला.
Okay, three fifty rupees, तीनशे पन्नास रुपयात अक्षरशः काहीच मिळत नाही. त्याच्यामध्ये बघा ब्लॅक कलरमध्ये पण ऑप्शन आहे, भरपूर ऑप्शन्स मिळतील तुम्हाला.
हे बघा ऑप्शन्स आहे, मटेरियल चांगलं वापरलेलं असतं आमचं.
फॅब्रिक क्वालिटी पण जर बघाल तर खूप छान फॅब्रिक क्वालिटी आहे.
सो आता आपण कुठलं कलेक्शन बघणार आहोत सर?
आता आपण कुर्त्यातले मी काही प्रकार दाखवतोय. आमच्याकडे कुर्त्यामध्ये कशा टाईपचं कलेक्शन असतं. आमच्याकडे कॉटनचे कुर्ते साधारण तीनशे रुपयापासून असतात.
कॉटनचे कुर्ती.
कॉटनचे कुर्ते तीनशे रुपयापासून सुरुवात होतोय. आणि आपण जरा चांगला फॅन्सीमध्ये चांगल्या क्वालिटीचं सिल्क आपण घेतलं तर आमच्याकडे हजार रुपयापासून चांगल्या क्वालिटीचं सिल्क असतं. तर आता मी एक तुम्हाला हजार रुपयाचा पीस दाखवतोय की हा साधारण चिकन करीमध्ये येतोय.
अच्छा, चिकनकारीमध्ये येतोय हा.
याच्यावर एक हंग अँकर चिप्स फ्री आमच्या कंपनीने ती ऑफर आता लॉन्च केलेली आहे. त्याचा इतका उत्तम प्रतिसाद भेटलेला आहे आम्हाला की खूप ही पॉप्युलर झालेली ही ऑफर.
ओके,
आणि याचं जे मार्केट रेट आहे हा कमीत कमी बाहेर पंचवीसशे रुपयाला भेटतो, हजार रुपयाच्या आसपास भेटतो.
आपल्याकडे फक्त हजार रुपयाला मिळतोय.
आणि हँकर चिप्स पण फ्री भेटतो याच्यावर.
आणि अच्छा, अजून काय काय व्हरायटी आहे सर आपल्याकडे?
अजून एक दाखवतोय तुम्हाला, हाय मोदी जॅकेट्स. हा आमच्याकडं बाहेर साधारण तो सोळाशे ते सतराशे रुपयाला भेटतो.
मोदी जॅकेट
आमच्याकडं हा जाईल फक्त six ninety five rupees, only six ninety five rupees. याचं तुम्ही मटेरियल चेक करा, फिनिशिंग क्वालिटी मधलं जे असतं डबल लेअर आहे,
आणि डबल लेअर आहे, आतमधून पण अस्तर आहे. कलर ऑप्शन्स पण भरपूर येतील त्याच्यामध्ये.
कलर ऑप्शन पण खूप छान असतं आमचे.
हा पण एक कलर आहे त्याच्यामधला. खूप सारे कलर ऑप्शन्स आहे मोदी जॅकेट्समध्ये. प्रिंट वेगवेगळ्या येतील. कुठल्याही फंक्शनसाठी तुम्ही वापरू शकतात किंवा कॉर्पोरेटमध्ये काही तुम्हाला डेज असतात तसे नॉर्मल कॉर्पोरेटमध्ये पण वापरू शकतात तुम्ही काही फंक्शन वगैरेसाठी. वाव, खूप छान छान कलेक्शन आहे जॅकेट्समध्ये. आणि ही थोडी हायर क्वालिटी आहे कुर्तीजची. प्राइस रेंज
आता याची हायर क्वालिटी म्हणजे आमच्याकडे जास्तीत जास्त जो बाहेर आहे ना तीन हजार रुपयाला पीस भेटतो, हा आमच्याकडे साडे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत आहे फक्त.
चौदाशे ते पंधरा आणि ह्याच्यामध्ये पण सायझेस बेचाळीसपर्यंत आहे.
येस येस याच्यात तुम्हाला बिग साईज पण भेटणार याच्यात forty four forty six पण आमच्याकडे अवेलेबल असतं.
Okay
आणि जॅकेट्समध्ये पण तुम्हाला बिग साईज अवेलेबल असते आमच्याकडे.
okay, thank you.
आता आपण एथनिक कलेक्शन पाहणार आहे. सिंहगड स्टोअरला कशा टाईपचं एथनिक कलेक्शन्स असतं मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्याकडे जे शेरवानी आहे, शेरवानी आपल्याकडं पाच हजार शंभर रुपयापासून स्टार्ट होणार आहे शेरवानी. आणि हे इतके आकर्षक पीस आहे, पूर्ण डिझायनर पीस आहे.
Okay, खूप सुंदर असं शेरवानी आहे ही. फक्त पाच हजारापासून ह्यांची सुरुवात आहे. वाव, किती सुंदर फ्रेश कलर आणि त्याच्यावर रेड कलरचे छोटे छोटे डिझाईन केलेले आहे. खूप सोबर आणि सॉर्टेड. फाईव्ह थाउजंड रुपीजपासून याची सुरुवात आहे. साईज आहे बेचाळीसपर्यंत.
येस येस साईज आहे थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर फोर्टी सिक्स पर्यंत पण तुम्हाला अवेलेबल होणार,
अच्छा, फोर्टी सिक्सपर्यंत पण ह्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत.
अवेलेबल होणार. याच्यातलं मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स पण दाखवतोय की कशा टाईपच्या डिझाईन्स आमच्याकडे असतात.
ओके, आता त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला वर्क आहे हा?
हे बस, हा पॅनल वर्क वाला आहे, पॅनल वर्क हा बाहेर कमीत कमी चोवीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत विकला जातो.
अच्छा, पॅनल वर्कवाला आहे.
आमच्याकडे हा तुम्हाला तुम्हाला साडेआठ हजार रुपये ते नऊ हजार रुपयापर्यंत भेटतो. याची डिझाईन्स पहा किती आकर्षक बनवली आमच्या डिझायनरनी.
आणि त्याच्यासोबत माळ पण मिळणार आहे.
हो हो, ही पण फ्री आहे.
ओके, ही माळसुद्धा ह्याच्यासोबत फ्री आहे.
हो हो हो.
Wow, lovely.
सो अजून काय काय व्हरायटी आहे सर शेरवानीमध्ये?
याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे आमच्याकडे पीस असतात मॅडम. हे बघा, आणि
ओके, ह्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट टाईप्स आहेत. हा त्यातला एक टाईप बघतोय. खूप वेगवेगळे डिझाईन्स आणि व्हरायटीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या शेरवानीज अवेलेबल होतील. कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत त्यांच्याकडे.
हे
हा ऑफ व्हाईटमध्ये डार्क शेड हवा असेल तर डार्क शेड पण मिळेल तुम्हाला. तर डार्क शेडमधले पण आता जरा आपण बघूया.
हे या टाईपच्या डिझाईन्स आहे.
खूप सुंदर.
आणि सर्वात महत्त्वाची याच्यावरची अशी ऑफर आहे, पाच हजार शंभरच्या पुढं तुम्ही शेरवानी परचेस करणार आमच्याकडं, तर जो आमचा ग्रूम आहे, आमचा कस्टमर आहे, त्या कस्टमरसाठी आमच्या कंपनीने एक हळदीचा ड्रेस फ्री दिलेला आहे. त्याच्यात तुम्हाला येलो किंवा व्हाईट अशा टाईपचा हळदीचा ड्रेस फ्री भेटेल.
ओके, हळदीचा ड्रेस ह्याच्यावरती फ्री मिळणार आहे जर तुम्ही एक शेरवानी खरेदी केली. येलो किंवा व्हाईट कलरमध्ये तुम्हाला तो मिळेल. आणि ह्याच्यामध्ये डार्क शेड पण तुम्ही बघू शकता. हा ब्लू कलरचा शेड आहे.
आता हा नवाबी मॅडम, हा नवाबी आहे.
ओके, हा नवाबी आहे.
हा म्हणजे नवरदेव असेल किंवा नवरी असेल त्यांचे सायडर, यानी की त्यांचे भाऊ असेल, वडील असेल, त्यांचे काका असेल, हा त्यांच्यासाठी खूप चांगला पॅटर्न आहे सायडरसाठी.
अच्छा, सायडरसाठी हा अगदी उत्तम असा ऑप्शन आहे नवाबीमध्ये. ह्याच्या खाली धोती पॅन्ट येते का सर?
याच्या खाली पॅन्ट्स आहे मॅडम, कॉटनची पॅन्ट्स असते याच्या खाली.
ओके, आणि हे म्हणजे असं बंदच असतं की जॅकेट टाईप्स असतं हे नवाबी?
नाही मॅडम, हा बंद गळा आहे, हा नवाबी आहे, बंद गळा आहे, हा नी लेंथ राहणार, याची लेंथ ना नीपर्यंत असणार.
ओके, अच्छा, ओके, लवली.
याचे कलर्स पण खूप चांगल्या प्रकारचे कलर्स आहे, पेस्टल्स कलर्स वगैरे.
कलर जर तुम्ही बघाल,
आता ह्या कलर्सचा ट्रेंड पण चालू आहे, असे कलर खूप आहे आता. जसं सेलिब्रिटी यूज करता त्या टाईपच्या डिझाईन्स आमच्याकडे बनलेले असतात.
अच्छा, हा पेस्टल कलर्समध्ये पण ह्यांच्याकडे नवाबीमध्ये तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. आणि डिझाईन वाईड व्हरायटी जर तुम्ही बघाल ह्याची तर बाप रे, किती मस्त अशी व्हरायटी आहे. आणि इवन ब्लॅक कलरमध्ये पण नवाबी अवेलेबल आहे.
याच्यात तुम्हाला अठ्ठावीसशे रुपयापासून सुरुवात होणार, अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपयाला पूर्ण सेट बसणार याचा.
ओके, अठ्ठावीसशे रुपयापासून ह्याची सुरुवात होती. खूप सुंदर.
आता मी तुम्हाला जोधपुरीचं कलेक्शन दाखवतोय. जोध जोधपुरी सायडरसाठी पण चालणार आहे.
तर आपण जोधपुरी बघतो. ओके,
एक एखादी व्यक्ती ग्रूम आहे, त्यांचं एंगेजमेंट असेल किंवा रिसेप्शन असेल तर आपण हे पण वापरू शकतो.
ओके,
याच्यात तुम्हाला बावीसशे तेवीसशे पासून रेंज स्टार्ट होते. आता मी हा जो पीस दाखवत आहे हा थ्री पीस आहे, जॅकेट्स आहे, हा तुम्हाला चार ते साडेचार हजार रुपयाच्या रेंजमध्ये बसतोय.
चार ते साडेचार हजार रुपयाच्या रेंजमध्ये बसतोय. हा कुठला पॅटर्न बोलले तुम्ही?
हा जोधपुरी फ्रंट ओपन,
ओके, जोधपुरी असा हा पॅटर्न आहे. लवली. सो
याच्यात एक बंद गळा पण येतो. हा पॅटर्न एकदम रॉयल पॅटर्न्स आहे.
खूप सुंदर. त्याच्यामध्ये असं खूप मस्त नेव्ही ब्लू शेडचा हा जॅकेट आहे. हा पण थ्री पीस येतो का फोर पीस येतो?
हा टू पीस म्हणजे याचा वरचा टॉप जोधपुरी टॉप आणि पॅन्टचं फॅब्रिक अशा टाईपचे राहणार आहे.
ओके ओके. आणि तुमच्याकडे स्टिचिंग पण करून मिळेल का त्याची?
आमच्याकडे स्टिचिंग खूप रिजनेबल रेटमध्ये केल्या जाते की बाहेर मार्केटपेक्षा खूप कमी रेट घेतलं जातं इथं स्टिचिंगच्या बाबतीत पण.
ओके, लवली. अजून काय व्हरायटी आहे सर आपल्याकडे एथनिकमध्ये?
आता मी अजून एक पॅटर्न दाखवतोय. हा एक सेमी इंडो वेस्टर्न पॅटर्न आहे. हा पण सायडरसाठी चालेल, ग्रूमसाठी, एंगेजमेंटसाठी चालेल, बाकीचे जे छोटे मोठे फंक्शन्स आहे त्यानुसार हा पॅटर्न्स आपण परचेस करू शकतो.
ओके, इंडो वेस्टर्नमध्ये येतोय हा.
हो, सेमी इंडो वेस्टर्न्स म्हणता याला.
हां, आणि याच्यावर काही ऑफर आहे?
याच याच्यावर पण ऑफर असतात. याच्यावर आमचा मिल रेट्स असतो. आता हा सहा हजार चारशे वीस रुपयाचा आहे, हा तुम्हाला तीन हजार चारशे वीस रुपयात जातो.
तीन हजार चारशे वीस रुपये.
वीस म्हणजे अप टू फिफ्टी पर्सेंटपर्यंतची ऑफर आपल्याला भेटू शकते. आणि याच्यात आमची स्टार्टिंग होणार आहे अठ्ठावीसशे रुपयापासून होते. अठ्ठावीसशे रुपयापासून आमची एकदम प्रीमियम क्वालिटीचं सिल्क वापरलेलं आहे याच्यावर.
ओके, खूप सुंदर. अजून काय व्हरायटी सर आपल्याकडे?
आता मी तुम्हाला दाखवणार आहे की जे जोधपुरी आहे त्याच्यातले पण आमची काय ऑफर्स आहे कंपनीची ते दाखवतोय. आता हा जो जोधपुरी आहे याचा तुम्ही लुक पहा, कशा टाईपचा लुक आहे, एकदम प्रीमियम लुक आहे. याचं मटेरियल पण चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं असतं आम्ही.
ओके,
आता याची मार्केट रेट आहे तीन हजार चारशे पन्नास रुपये. ही मार्केट रेट आहे, या पीसची मार्केट रेट आहे. याच्या संग पॅन्टचं फॅब्रिक पण भेटणार आहे तुम्हाला. आपला मिल रेटमध्ये जातो एकवीसशे साठ रुपयाला, एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ रुपयाला एवढं प्रीमियम पीस
आणि आणि त्याच्यावर अजून तुम्हाला सरप्राईज ऑफर देतो की हा आपला मिल रेट एकवीसशे साठ, तर हा तुम्हाला फक्त जाणार सिक्स फोर्टी एट रुपीजमध्ये,
फक्त सहाशे अठ्ठेचाळीस रुपयांमध्ये तुम्हाला एवढं सुंदर पीस मिळणार आहे.
सहाशे अठ्ठेचाळीस रुपयात जातोय हा.
बाप रे, एवढी खतरनाक ऑफर आणली आहे मूळचंद मिलने. आणि त्याच्यामध्ये ऑप्शन्स पण जर तुम्ही बघाल तर एवढी व्हरायटी आहे ना.
ऑप्शन्स पण चांगले चांगले असतात आमच्याकडं, खूप चांगले कलेक्शन्स असतं आमचं. आमचे डिझायनर स्पेशली काय पीस असे बनवतात की आम्ही आमच्या कस्टमरला त्या टाईपचे ऑफर्स देऊ शकतो.
ओके, हे पण त्याच पॅटर्नमध्ये आहे का सर? हा वाला
हा डिझायनर पीस आहे, आम्ही ग्रूमसाठी पण देतो हा पीस. हा तुम्हाला फक्त जाईल छत्तीसशे सदोतीसशे रुपयापर्यंत जातो हा.
छत्तीसशे सदतीसशे.
येस येस हा मार्केटमध्ये साडेसात हजारच्या पुढे विकला जातो हा पीस.
ओके,
याची बनावट, याची जर फॅब्रिक आहे ना चांगल्या क्वालिटीचं यूज केलेलं असतं. हे डिझायनर पीस आहे ॲक्च्युली.
हो, खूप. आता आपल्याकडे ॲसेसरीजमध्ये काय काय मिळतं सर ते आपण बघूया, कारण की इथे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळी शॉपिंग करता येणार आहे. दहा दुकानं फिरायची गरज नाही. One stop destination for your वेडिंग शॉपिंग असं म्हणू शकतो किंवा कुठल्याही फंक्शनसाठी.
बरं बरं मॅडम, आपण जे म्हणता बरोबर आहे. मूळचंद मिल एक महाराष्ट्रातली अशा टाईपचं दालन आहे की सर्वात कमी रिजनेबल रेटमध्ये आपल्या कस्टमरला चांगले प्रोडक्ट्स अवेलेबल करून द्यायचं मूळचंद मिलचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. आणि आपलं कस्टमर आपल्याशी बांधेल आहे, त्या कस्टमरचं आपल्यावर जो विश्वास आहे तो विश्वास शेवटपर्यंत मूळचंद मिलने टिकवलेला आहे. त्यानुसार मी काय ॲक्सेसरीज दाखवतोय. हा चौदाशे पंच्याहत्तर रुपये हे मार्केटमध्ये बनतो. आपण साधारण फेट्या बांधून घ्यायला गेलं तर आपल्याला अडीच ते तीन हजार रुपये सांगितलं जातं, पण हा आमच्याकडे फक्त सातशे पंच्याहत्तर रुपयात आहे.
येस, सातशे पंच्याहत्तर.
सातशे पंच्याहत्तर रुपये ओनली, कारण की याची बनावटसुद्धा सातशे पंच्याहत्तर रुपये बनत नाही. याचं जे फॅब्रिक आहे ते सर्व प्रीमियम वापरलेलं असतं आम्ही.
हो, लवली. हा शेला आहे का? आणि
हा एक शेला आहे.
किती सुंदर असा शेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचं वरती डिझाईन आणि फॅब्रिक क्वालिटी पण बघाल तर खूपच सुंदर आहे. वेल्वेट.
आता हा एक शेला मी डिझायनर शेला तुम्हाला दाखवायला आणलेला आहे. या शेल्यामध्ये माझ्याकडे पाचशे रुपयापासून रेंज स्टार्ट असते.
पाचशे रुपयापासून, फक्त पाचशे रुपयापासून.
पाचशे रुपयापासून असतो. हा एक जातो आपल्याला अकराशे ते बाराशे मध्ये जातो. याची बाहेर किंमत साधारण छत्तीसशे ते अडतीसशे रुपये असते.
अकराशे ते ओके. सो ही आहे आपली मोजडी.
ही आहे मोजडी. मार्केटमध्ये आपण आपण मोजडी सर्च करत असतो तर आपल्याला सहाशे सातशे रुपये अशा टाईपची रेंज सांगितलेलं जाते की सहाशे रुपयाला सातशे रुपयाला. हे आमच्याकडे आहे थ्री सिक्स्टी रुपीज ओनली, तीनशे साठ रुपये.
बापरे, तीनशे साठ रुपयाला फक्त ही मोजडी येणार आहे तुम्हाला. म्हणजे किती स्वस्त आणि भारी क्वालिटीची ही मोजडी भेटती आहे. आता ॲसेसरीजमध्ये माळा वगैरे पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला मॅचिंग जसा तुमचा ड्रेस असेल तर आउटफिट असेल त्यानुसार तुम्हाला इथे मॅचिंग ॲसेसरीजसुद्धा मिळतील, ते पण अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये.
ब्रायडलचं जे कॉम्बिनेशन असणार आहे, पिंक असणार आहे, मरून असणार आहे, वाईन असणार आहे, त्यानुसार आपल्याला सर्व एक्सेसरीज मॅचिंग भेटणार आहे आमच्याकडे.
Okay, thank you sir.
Thank you thank you.